नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. तर आज आहे गणपती बाप्पाच्या प्राणप्रतिष्ठापनेचा दिवस. आमच्याकडे 1.5 दिवसासाठी गणपती बाप्पा येतात. आज आहे पहिला दिवस आणि सकाळी लवकर उठून मी लागली आहे स्वयंपाकाच्या तयारीला. पूजेच्या आधी सगळा स्वयंपाक बनवून घ्यायचा आहे. तर इथे वरण बनवून झालेलं आहे, त्याचप्रमाणे भेंडीची भाजी बनवलेली आहे. खीर बनवायची आहे, तर खिरीसाठी इथे दूध उकळत ठेवलेले आहे आणि आता मी दुसरी भाजी बनवायला घेतलेली आहे. तर दुसरी भाजी बनवायची आहे चवळी आणि गवार, तर ती भाजी बनवून झालेली आहे. ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक बनवून झालेला आहे आणि आता मी बनवत आहे प्रसादाचा शिरा. आणि यावर्षी फर्स्ट टाईम मी बघितलं तर एवढे वर्ष झाले, म्हणजे लग्न झाल्यापासून पहिल्या वर्षापासून मी जे गणपतीचं जेवण बनवते, पण मी कधीच खीर बनवली नव्हती. खीर एक बनवण्याचं काम फक्त सासूबाई करत होत्या, बाकी सगळा स्वयंपाक मी बनवायची. पण यावेळी मी ठरवलं की यावेळी मी खीर बनवून बघते आणि यावेळी मी कॅरेमल खीर ट्राय केली आणि खरंच खूप छान झाली, सगळ्यांनाच आवडली.
आणि पहिल्यांदाच मी एवढ्या मोठ्या प्रमाणात खीर बनवलेली आणि गणपती बाप्पाच्या कृपेने ती खूप छान झालेली. आणि आता मी बनवायला घेतला आहे प्रसाद. तर इथे समप्रमाणात प्रसाद, महाप्रसादाचा शिरा कसा बनवतात सगळ्यांनाच माहिती आहे. तर तो मी इथे शिरा बनवायला घेतलेला आणि गणपती बाप्पाचं कार्य आहे आणि त्यांनी ते खूप छान पद्धतीने माझ्याकडनं करून घेतलं आणि प्रसादाचा शिराही उत्तम झालेला गणपतीच्या कृपेने. आणि सगळं जेवण बनवून झालेलं आहे आणि थोड्याच वेळात आता पूजेला बसायचं आहे. आणि तुम्हाला खीरमध्ये नवीन ट्राय करायचं असेल तर तुम्हाला कुठेही ही कॅरमल खीरची रेसिपी मिळेल. छान होते आणि मेन म्हणजे तिचा कलरच एवढा सुंदर येतो की खावीशी वाटते. तर मी फर्स्ट टाईम ट्राय केलं आणि तुम्हाला जर नवीन काही ट्राय करायचं असेल तर तुम्ही कॅरमल खीर ट्राय करू शकता. आणि मिस्टरांना तर इतकी आवडली का ते शिकंजी म्हणत होते त्याला आणि मस्त झालेलं सगळं. आणि आता बघा इथे प्रसादाचा शिराही बनवून झालेला आहे, अर्धा किलोच्याच प्रमाणात बनवलेला, कारण आत्ता बघितलं तर घरोघरी गणपती आहेत, त्यामुळे तेवढेच लोकं येत नाही, कारण गावामध्ये पण भरपूर जणांच्या घरी गणपती बसवले जातात आणि आमच्या कुटुंबामध्ये तर भरपूर जणांकडे गणपती आहेत, त्यामुळे पूर्वी जितकं जेवण बनवावं लागायचं तेवढं लागत नाही. भले 2 माणसासाठी बनवा नाही तर 3 माणसासाठी बनवा, तेवढेच एफर्ट्स घ्यावे लागतात. पण आता सांगायचा मुद्दा असा की घरोघरी गणपती झाल्यामुळे तेवढासा फारसा स्वयंपाक बनवावा लागत नाही. आणि मस्त असा प्रसादाचा शिरा रेडी आहे, इथे भात रेडी आहे, चवळी गवारची भाजी रेडी आहे आणि आपली खीरसुद्धा बनवून झालेली आहे, भेंडीची भाजी बनवून झालेली आहे आणि इथे सगळा स्वयंपाक झालेला आहे. आणि इथे बघा आता पूजेला बसायची तयारी चालू आहे आणि सगळे मिळून पूजेची तयारी करत आहेत. आणि थोड्याच वेळात आम्ही दोघंही पूजेला बसणार आहोत. गणपतीची पूजा सकाळीच केली जाते, कोणतीही भटजी येत नाही, तर यूट्यूबवर व्हिडिओ बघून आम्ही पूजा करतो आणि खरंच खूप शांतपणे छान पूजा होते. तर आता चला थोड्याच वेळात आम्ही पूजेला बसतो आणि I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ नक्की आवडेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि पूजा झाल्यावर, जेवण वगैरे झाल्यावर आपण गावातील गणपती बाप्पाही बघायला जाणार आहोत. जेवढे शक्य होतील तेवढे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन येणार आहोत. तर चला मग पूजेला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आसनासाठी आसनावरती अर्पण करायच्या आणि खालच्या गणपतीलाही अर्पण करायच्या. श्री सिद्धिविनायकाय नमः. आसनार्थे अक्षतान् समर्पयामः. आता तेवढ्या लांबून प्रवास करून आलेला आहे अशी आपली कल्पना असते, तर त्यामुळे आता त्याचे पाय धुण्यासाठी आपण घरात आलो की आधी हातपाय धुतो आणि मग घरात आपण वावरायला सुरुवात करतो, तसं त्याचे पाय आपल्याला धुवायचे आहेत. तर एक मोठंसं फूल घ्या, ह्याच फुलांनी आपण बाकीचे सगळे उपचार ह्या मूर्तीवर करायचे. त्यामुळे आता परीत पाणी घ्यायचं, बाप्पाच्या पायांवरती शिंपडायचं आहे. श्री सिद्धिविनायकाय नमः. पादयोः पाद्यं समर्पयामः. फुल ठेवून द्या तसंच बाजूला, हेच फुल वापरणार आहोत आपण परत. आणि आता ह्या गणपतीवरती दोन पळ्या पाणी अर्पण करायचं आहे पाय धुण्यासाठी. आता यापुढचे उपचार आपल्याला असेच करायचे आहेत. मी मंत्र एकदाच म्हणणार आहे हा. तुम्ही आधी ह्या मूर्तीवरती आणि मग त्या गणपतीवरती असे पूजेचे उपचार करायचे. आता हात धुण्यासाठी म्हणून पाणी अर्पण करायचं आहे फुलांनी आणि मग तिथे परीने. श्री सिद्धिविनायकाय नमः. हस्तयोः प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. यानंतर हा जो ताम्हणातला गणपती आहे तो आता तुम्ही व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे आणि इथे ठेवून द्यायचा आहे. आता दोन्ही गणपतींना आपल्याला वस्त्र अर्पण करायचं आहे. कापसाचं वस्त्र आपल्याकडे आहे, छोटा आहे ते ह्या गणपतीला आणि मोठा आहे ते.
आणि इथे गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे. तर आता गणपती बाप्पाला हार घालून घेतो आणि बाकीच्या घरातल्यांची तयारी व्हायची बाकी आहे. त्यांचं आवरल्यानंतर मग आता आरती घेणार आहोत. तर आता बाप्पाची पूजा झालेली आहे आणि आता बाप्पाला नैवेद्य दाखवून घेऊया. आणि गणपतीची एवढी गडबड असते की शूट असं म्हणजे फारसं करायला मिळत नाही. सकाळी थोडंफार शूट होईल तेच, कारण नंतर मग पाहुणे यायला सुरुवात होतात. त्यामुळे दुसऱ्या दिवशीचं तर माझं काही शूट करून झाले नाही. जेवढं काही थोडं शूट केलं आहे ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर आता पूजा झालेली आहे आणि बाकीचे जे सामान आहे ते मी उचलून घेते आणि गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून घेते. तर चला गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवूया. आणि आता हळूहळू सगळे नातेवाईक यायला सुरुवात झाली आहे आणि थोड्याच वेळात आपण गणपती बाप्पाची आरती घेऊया. आणि खरंच पूजा झाली आणि घरातलं वातावरण खूप छान मंगलमय सुंदर वाटत आहे. आणि आता मी गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य, त्याचप्रमाणे जो महाप्रसाद बनवलेला त्याचा नैवेद्य दाखवून घेत आहे. आणि नैवेद्य दाखवून लगेच आपण आता आरतीला सुरुवात करणार आहोत.
खचित परा तूच गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम.
घेऊन निघालोय.